गड क्रमांक या मैदानातील दहा सुटला आणि दहा मध्ये सुंदर अशी लढत चाललेली. अकरा गाड्या पळतायत, अकरा गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. नक्की किती पळतात बघा. लढत चालू, एक बाद तिकडं चौघात लढत चाललेली. सुंदर अशा गाड्या पळतायत. पलीकडं रॉकी पळतोय अतिशय सुंदर. अलीकडे दोघात लढत आणि परत एकदा रॉकीचं निर्विवाद वर्चस्व. हॅलो, हा
गट क्रमांक दहाचा निकाल, दहाचा निकाल तास क्रमांक हा खाली बैल पडलेला आहे बघा.
सोन्या भोंग बंद पडलं बाई खालचं.
कार्लोस
उठलाय का अँब्युलन्स पाठवू?
कार्लोस.
नाही, हाय व्यवस्थित आहे. मैदान बघत असताना भरपूर.